व्यक्त केलेला आहे. विनायक पाटील, ABP Majha, नवी मुंबई.
नवी मुंबई महापालिकेचा आढावा घेतल्यावर आता जाणार आहोत ठाण्यामध्ये. Thane महापालिकेची यंदाची निवडणूक रंगतदार होणार आहे, कारण यंदा एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात विरोधकांनी मोठं आव्हान उभं केलंय. मित्रपक्षाकडूनही एकनाथ शिंदेंना आव्हान मिळतंय. दुसरीकडे ठाण्यातील समस्याही सुटत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. शहरातले व्यापारी देखील अनेक समस्या सांगतात. व्यापाऱ्यांच्या काय समस्या आहेत त्यांच्याकडनंच ऐकूया.
गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाही आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्यासाठी मतदारांना देखील वाट बघावी लागलेली आहे. आता अखेर या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि नगरपालिका असतील मग महानगरपालिका असतील, त्यामुळे या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अनेक वर्ष झाली, आधी पाच वर्ष नगरसेवक होते, त्याच्यानंतर प्रशासकांचा काळ होता. नेमका कोणाचा काळ चांगला होता, काय अपेक्षा आहेत, येणाऱ्या नगरसेवकांनी काय काम करावं, म्हणजे आपण सगळं जाणून घेणार. आपल्याबरोबर Thane महानगरपालिकेतले काही व्यापारी आहेत. पाच वर्ष दोन हजार सतराला निवडणूक झाली होती महापालिकेची, त्यानंतर पाच वर्ष नगरसेवक होते, त्यानंतर काही वर्ष आतापर्यंत हे प्रशासक होते, आयुक्त कारभार वगैरे. कसा वाटला कारभार, कोणाचा कारभार जास्त चांगला होता, काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमच्या इकडचे लोकल नगरसेवक आहेत, त्यांनी बरंच काही हे केलंय, सहकार्य दिले. त्यांच्या टेन्युअर नव्हता तरी त्यांनी आम्हाला काही कुठे अडू दिले नाही आहे and they have done their job well.
अच्छा, पालिकेचा एकूण जो कारभार आहे कसा वाटतोय? आता परत निवडणुका होणार आहेत, काय करायला पाहिजे पालिकेने, काय तुमच्या मागण्या आहेत?
पालिकेने दोन हजार सोळामध्ये रस्ता रुंदीकरण केलं आणि व्यापाऱ्यांनी पण आम्ही सहकार्य दिलं आणि आमच्या जागा दिल्या बहुमूल्य, आणि सरकारनी रोड बऱ्याच चांगल्या प्रमाणे बनवला, पण काही काही आहेत समस्या व्यापाऱ्यांची, ते अजून सुटल्या नाही आहेत. तर आम्ही एक्सपेक्ट करतोय की नवीन सरकारनी हे करावं त्याच्यात.
अ, माझा काय असा काय एक्सपेक्टेशन नाही आहे, बस थोडासा छोटा हे आहे की जे घोडबंदर रोडवर जे रोड का प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करायचे जे मेन महत्त्व आहे, कारण की फाउंटेन जायसाठी जे मेन प्रॉब्लेम आहे ते सॉल्व होणं लई गरजेचं आहे. आणि ॲज अ डिजिटल मार्केटिंग मला माहीत आहे की बिझनेसला लई बूम करतो आहे, तो येणारी जे पण शक सरकार येणार त्याच्याशी हे जे की डिजिटली अजून काही नॉलेज तुम्ही सगळ्या व्यापाऱ्यांना आणि लोकांना न्यूज असा द्या की ते लोक अजून जागृत होणार.
ताबड़तोड़ तो यही बात है कि जब हमने इतनी जगह, प्रेस्टिजियस जगह दी है, ये मार्केट बनी है व्यापारी से, गुडविल भी स्टेशन रोड का बना है व्यापारी से, व्यापार के हिसाब से।
T M C and व्यापारी both are public private partnership है. वो पार्टनरशिप में एक खड़बड़ाहट ये हो गया है कि जिन जो उद्देश्य से ये जगह लिया हुआ है वो कम्प्लीटली फुलफिल हुआ नहीं है. तो उसमें ऑर्गेनाइज करना है, दोनों से ट्यूनिंग करके नॉन फाइटिंग मोड में दोनों को को एग्जिस्टेंस कैसे होता है और किसी सबका सुविधा कैसे बने, क्योंकि रोड दिया है स्मूथ मूवमेंट के लिए, वो मूवमेंट में भी हिंड्रेंस आ रहा है, तो purpose is not solve at all.
आम्ही दोन हजार सोळामध्ये आमची बहुमूल्य जगा दिलेली होती टी एम सीला आणि हे पब्लिकसाठी दिली होती की वाहत वाहताना ट्रॅफिक आहे ते स्मूथ व्हावी आणि पब्लिकला चालायला तकलीफ नाही. ते सॉल्व अजून झालेली नाही आहे. आज पण आम्हाला मोठा तकलीफ आहे ते ट्रॅफिक आणि हॉकर्सचा तकलीफ आहे. ठीक आहे, आमचं एक सजेशन आहे सरकारला की hawkers policy बनवून ना हॉकर्सला तकलीफ ना आम्हाला तकलीफ आणि ट्रॅफिकसाठी प्रॉपर ट्रॅफिक मॅनेजमेंट करावी. नाका नाकावरती जे ट्रॅफिक हवालदार आहेत ते प्रॉपर टायमिंगवर असावे, म्हणजे ट्रॅफिक मॅनेजमेंट प्रॉपर व्हावी. आता येणारं सरकार आहे त्याच्यापेक्षा त्याच्या त्याचा त्याच्यावरून आम्ही अपेक्षा करतो की खड्डा जे आहे ते त्यांनी पूर्ती करावे प्रॉपर, म्हणजे रोड स्मूथ आणि प्रॉपर करावे. पब्लिकला तकलीफ नको व्हायली पाहिजे. अगर पब्लिकला तकलीफ ना होणार, खड्डे प्रॉपर होणार तर ट्रॅफिक पण स्मूथ होणार. ट्रॅफिक स्मूथ होणार तर ज्या ज्या पब्लिकला जिथे जिथे जायचं आहे ते प्रॉपर टायमावर होणार, टाईमची व्हॅल्यू होणार.
जे सरकार आता निवडून आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, गव्हर्नमेंट जे इंडियन गव्हर्नमेंट आहे केंद्रामध्ये, तुमच्या अपेक्षा पूर्ण होतात ॲज अ व्यापारी म्हणून?
हो, एकदा मस्के साहेबांनी जॉईंट म्युन्सिपाल्टी आणि त्यांचे अधिकारी आणि आमची एक जॉईंट बैठक ठेवली होती आणि बरेच काही आमचे मुद्दे नोंदवून घेतले होते आणि they had promised they will be doing needful for the things.
प्रत्येक इलेक्शनच्या वेळी, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आश्वासनच मिळत असतात. सामान्य माणसं असू देत, असे व्यापारी असू देत किंवा समाजातले इतर घटकं असू देत, सगळ्यांना आश्वासनं दिली जातात. ती आश्वासनं कधी पूर्ण होतील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आश्वासनं पूर्ण करण्यासाठीच आता नवीन जे सरकार येतं आहे किंवा नवीन ज्या महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत त्यावेळी आधीची जी आश्वासनं आहेत खासदारकीच्या वेळी दिलेली, आमदारकीच्या वेळी दिलेली, ती लक्षात ठेवून मगच मतदान करावं अशी अपेक्षा आहे. पाहूयात यावेळी तरी दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातात का. कॅमेरामन विनयसह Akshay Bhatkar, ABP Majha, Thane.
यासोबत महा